इयत्ता चौथी, बोलणारी नदी स्वाध्याय. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ लीलाला कशाची हौस होती? उत्तर, लीलाला खोड्या काढण्याची हौस होती. आ लीलाला काय खायचे होते? उत्तर, लीलाला मामाने आणलेले बदामी पेढे खायचे होते. ई नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? उत्तर, नदीबाई ताई, माई आणि आई यांच्यापेक्षा मोठी होती. ई आईने पेढ्यांचा डब्बा कोठे ठेवला होता? उत्तर, आईने पेढ्यांचा डब्बा शिंकाळ्यावरील बुट्टीत ठेवला होता. उ पेढा घेऊन लीला कोठे गेली? उत्तर, पेढा घेऊन लीला गोठ्यात गेली. प्रश्न दोन, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. अ तुम्हाला काय खावेसे वाटते? उत्तर, मला सफरचंद, खारीक, बुंदीचे लाडू, सारण घातलेली करंजी, बेंदुराची कडबोळी, गव्हाच्या पिठाची उकडलेली पेडणुळी खायला खूप आवडतात. विद्यार्थ्यांनी स्वतःला आवडणारे पदार्थ यामध्ये लिहिले तरी चालतील. आ घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नका असे सांगतात? उत्तर, दुकानातील तळलेले पदार्थ, हॉटेलमधील उघडे ठेवलेले पदार्थ, घरात शिळे झालेले पदार्थ, नासलेले पदार्थ खाऊ नये असे घरातील माणसे सांगतात.
ई तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते? उत्तर, आम्हाला कंटाळा आल्यावर टी व्ही पाहावी, चित्रे काढावी, शेतातून फिरून यावे, गोठ्यात जाऊन वासराबरोबर खेळावे, घरातील मोती मनीम्याऊ यांच्याबरोबर खेळावे असे वाटते. यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःला आवडणाऱ्या आणखी काही गोष्टी लिहिला तरी चालेल. प्रश्न तीन. दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी शब्द घोटाळा, चार अक्षरी शब्द घळाघळा यासारखे शेवटी ळा येणारे प्रत्येकी चार शब्द लिहा. यामध्ये गळा, गळासारखे शब्द मळा, पळा, लळा, तळा, वाळा, माळा, टाळा. घोटाळा, सोहळा, सापळा, झोपाळा, पिवळा, कुरळा, निराळा, वेगळा, कावळा, सावळा. यानंतर घळाघळा, चळाचळा, पळापळा, भळाभळा, खळाखळा. प्रश्न चार. कोण कोणाला म्हणाले? अ नको बुडवू शाळा. आई व माई लीलाला म्हणाली. आ काय खाऊ आणलास? असे लीला भोला मामाला म्हणाली. ई तू बदामी पेढे नदीत टाकलेस? असे आई नीलाला म्हणाली. उ काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? असे माई लीलाला म्हणाली. प्रश्न पाच. खालील शब्दांचे अनेक वचन करा. शब्द आहेत डबा, बैल, नदी, डोळा, दिवस, पेढा.
एक वचन डबा, अनेक वचन डबे. बैल, अनेक वचन बैल. एक वचन नदी, अनेक वचन नद्या. एक वचन डोळा, अनेक वचन डोळे. दिवस, अनेक वचन दिवस. पेढा, अनेक वचन पेढे. प्रश्न सहा. लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही काय बोलाल? उत्तर, मी नदीशी बोलताना नदीबाईला म्हणेन, तू कशी काय डोंगरातून वाट काढत समुद्राकडे धावत येतेस? तुला कंटाळा येत नाही का? एवढं पाणी कोठून येतं तुझ्या पात्रात? तुझे उगमस्थान दाखवशील का मला? मला जर अंघोळ करायची असेल तर देशील का मला तुझ्या पाण्यात अंघोळ करायला? नदीबाई, तुझे खूप खूप आभार, कारण एवढ्या डोंगर दऱ्यातून काट्याकुट्यातून वाहत वाहत येतेस आणि जमिनीवरील सर्व सजीवांना जगवतेस. तू जशी परोपकार करतेस तसाच परोपकार मला करायला आवडेल. लोकांना तुझ्यासारखीच मला पण मदत करायची आहे. बरं, जातो मी, शाळेत जायची वेळ झाली माझी. प्रश्न सात. या पाठात वावर हा शब्द आलेला आहे. वावर या शब्दाचे दोन अर्थ सांगणारी खालील वाक्ये वाचा. एक, रामजीच्या वावरात कापसाचे पीक आहे. या ठिकाणी शेत म्हणजे वावर. दुसरं वाक्य, सरपंचांच्या घरात लोकांचा नेहमी वावर असतो. या ठिकाणी वावर म्हणजे वर्दळ किंवा लोकांची ये जा. याप्रमाणे दोन अर्थ असणारे पाच शब्द शोधा. प्रत्येक शब्दांचे दोन अर्थ दाखवणारी वाक्ये लिहा.
एक. हार. अ. सुनीलची कुस्ती स्पर्धेत हार झाली. या ठिकाणी हार म्हणजे पराजय. दोन. राजांच्या प्रतिमेला मुलांनी फुलांचा हार घालून वंदन केले. येथे हार म्हणजे फुलांचा हार. दोन. कर. याची दोन वाक्ये. सीताने दोन्ही कर जोडून रामाच्या प्रतिमेला नमस्कार केला. कर म्हणजे हात. आ. बाबांनी ग्रामपंचायतमध्ये कर भरला. येथे कर म्हणजे सारा. तीन. कलम. अ. वर्तमानपत्रात वार्ताहर आपला कलम चांगला चालवतात. कलम म्हणजे पेन. आ. माळीबुवांनी आंब्याचे छान कलम तयार केले. कलम म्हणजे रोपांचे कलम. चार. खोड. रेहानला कंपासमधील साहित्य चोरायची वाईट खोड होती. खोड म्हणजे सवय. रामदादांनी लावलेलं गुलाबाचे खोड चांगलेच बहरले होते. खोड झाडाचा बुंधा. पाच. काळ. समोरून पिसाळलेला बैल येताना पाहून रंगरावांना काळ आल्यासारखे वाटले. काळ म्हणजे मृत्यू. आ. घड्याळ आपल्याला किती काळ झाला ते दाखवते. काळ म्हणजे वेळ.